mahayuti तला वाद वाढण्याची शक्यता आहे. Jalgaon मधल्या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री गुलाबराव पाटलांची जीभ घसरली आहे. अर्थ खातं सर्वात नालायक खातं असल्याचं पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. पाणी पुरवठा खात्याची फाईल मंजुरीसाठी अर्थ खात्याकडे तब्बल 10 वेळा पाठवली आणि परत आली, मात्र पाठपुरावा सोडला नाही. त्यामुळे शिंदे गट आणि Ajit Pawar गटामध्ये येणाऱ्या काळात संघर्ष होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
BRC वाले, CRC वाले, अमुक वाले सगळे पाठी लागले आहे, एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, टीव्ही वाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल, पण अर्थ खातं सारखं नालायक म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब 10 वेळेस गेली अर्थ खात्यात, 10 वेळेस. पण मी पण पक्का गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे 5-7 लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मी कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा माणूस असला तर कसं काम होतं हे आपल्या हातपंप कर्मचाऱ्याच्या लोकांनी दाखवून दिलं.
Zee 24 Taas.